जेवा जेवा बरं मामा जेवा.
हो, मी आपलं दूध भाकर खातोय आणि मला चिकन का नाही?
अहो चिकन चांगलं नसतंय उन्हाळ्याचं, आहे काय चांगलं असतंय?
अहो तुम्ही तरी कशाला खाता?
अरे त्यांना झेपायच नाही ह्या वयात.
मग तुम्ही बी काय करा, दूध आणि भाकरच खा ना.
नाही नाही
ते चिकन राहू दे, ते मालिक खात्या.
नग नग, जेवा जेवा. जे चुरा नाही भाकर दिली त्यांना.
नाही दिली.
दिली की ते काय?
हा, चुरा चुरा कधी चुरून चुरा खा गप्पा गप.
नाही, मी चुरतो.
आणि त्यांना भाजी बी नाही तुम्ही करून दिली का?
बा ज्वारीची भाकर आणि दूध हे शरीरासाठी इतकं भारी असतंय की त्या ह्या जेवणाला मामा चॅलेंजच नाही.
हम्म. हं. बरं
ठीक आहे, ही चटणी दूध हे भाकर.
भाजी का म्हणून ग म्हणला त्यांना?
चांगलं असतंय.
आम्ही म्हणत होते चिकनच्या भाजीच्या आधी त्यांची एक भाजी करून देता येईल.
अगं गरम असतंय चिकन.
नाही नाही त्यांना एखादी भाजी करता येईल मग चिकन करता येईल. तर तुम्ही म्हणलात
नग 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 नग, त्याला वेळ लागतो नाही पुन्हा. हे चांगलं कॉम्बिनेशन, ज्वारीची भाकर, दूध, ही भुरकी चटणी.
बुरकी चटणी
अहो, माझ्या नशिबात कमून नाही असलं जेवण मला.
हो, आणि तुम्हाला अख्खं कोंबडं.
देऊ का?
माझ्या नशिबात असलं जेवण का नाही?
आणि तुमचं ते काय तिथं कोंबडं शिजत आहे ते?
नाही, त्यांना कोंबड्याची आवड आहे ना.
हम्म.
नाही, मला नाही आवडत ते. मग आता कसं आता आणलंय तर खावं लागेल ना.
मग जाऊ द्या, दूध आणि हे खा, त्या दोघी जण खात्या आणि
हम्म.
नाही नाही नाही
ते लेकरं ते खात्या.
तुम्हाला खाऊ वाटतंय तर खा ना मग, हाय दूध हाय बा चटणी.
नाही ग, पण मा- मामा किती नशिबान आहेत की त्यांना असे असं ज्वारीची भाकर, दूध असं खायला भेटतंय.
हम्म. मी हम्म. मी बी तुम्हाला नशीबवान बनविते. मी तुम्हाला ज्वारीची भाकर आणि दूध आणते, बसा आम्ही खातो चिकन.
अजून काय पाहिजे तुम्हाला?
नाही नाही, जाऊ दे, मी करतो ऍडजस्ट. तुला माहिती नाही, तुमचा जावई मामा इतका चांगला आहे. तुम्ही काही बी दिलं काय ते ऍडजस्ट कर.
अहो, जगात जगात असला जावा भेटत नाही एवढा मला नंबर एक जावा भेटलाय.
मग किती ऍडजस्ट करतो मी, प्रत्येक गोष्ट ऍडजस्ट करतो का नाही?
लय लय लय. हो.
हम्म.
पाठीमागं तुम्ही मला आयराला पाच हजार रुपये दिले, मी काय म्हणलं का?
आणि चिकन आणि चिकन मटन शिवाय तर जेवत नाही.
हा, पाच हजार रुपये दिले त्यांनी आयरला फक्त, मी काय म्हणलो का? घेतलं ना ऍडजस्ट करून. मग गेलं दोन धोंड जेवणाच्या टायमाला काहीतरी पाचच ग्रॅमची अंगठी केली, मी काय बसलो का रुसून? आता येईन ते धोंड जेवणाला ते मला ब्लॅक स्कॉर्पिओ घेऊन जाणार, मी रुसनो रुसूच का?
हम्म.
घ्या ना, ब्लॅक स्कॉर्पिओ असले तरी वागते आपल्याला काय.
काय इमान पाहिजे काय मग?
आपली ज्यादाची ज्यादा की नहीं है लालच हमको, थोडे में गुजारा होता है.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
ज्यादा नाही होत.
हा, ज्यादा काय करतात आपलं, जेवढं आहे तेवढं जास्त. हा, पाय पसरायची गरज नाही. जेवण पटकून ये, म्हणजे पटकून जेवण
का?
नाही ते तुमच्यात वाटा करीत खाते ते तपलं दूध आणि तेच.
तसं नाही रे,
तुम्हाला वाटतंय पटकन ह्यांना खाऊ घालाव म्हणजे मी मोकळा खायला, म्हणजे सगळं माझ्याच नावावर आहे
तसं नाही.
नाही नाही, तुमच्या वाट्यात पडत बी नाही मी, मला नको बी ते.
ह्यांना काय?
बरं बरं, जेवा मग, टाईट जेवा एकदम, लोड घेऊ नका, मी आहे. ए भाकर आण.
ते नाही
माझं मी खातो.
ते नाहीत खात तुमचे पिस.
तिथं नाही भाकर दे त्यांना.
आणू पप्पा भाकर?
नाही नाही, लय झाली.
बरं बरं, खा दमाने जेवा, टेन्शन घेऊ नका. हा हो शिल्लक
मला काय टेन्शन आहे.
शिजायला लागले,
किती टाइम आहे त्याच्या यायला, कशीच नाही पैसे चेक कर बरं, कमी करू चेक.
शिजत आहे, थांबा. हो करा जा.